कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? अहो आज ना जरा देवबाप्पाची पूजा करायला जरा उशीरच झाला. अहो पाणी आलं ना पाट पाटचं, म्हणून जरा नऊ दहा वाजले देवपूजा करायला. आणि इकडं ह्यांची मिटिंग काही संपत नव्हत्या. अहो वास्तुशांतीसाठी लागणारं साम सामान सगळं आणायचं होतं. अहो लय सामान लागतं ना, नवग्रहाची पूजा, वास्तुशांती, होम हवन सगळं काय आणायचं होतं.
सोन्याचं कव कौलच.
म्हटलं तुमचं चालू द्या, काय काय लागतं ते एक्सप्लेन करून दिलं कारभाऱ्याला. शेडगेवाडीला चाललेले आणायला ते नाही का ते वास्तुशांती पंचधातू, दोन पंचधातूचे टाक, एक कौल सोन्याचा, परत चांदीचं बेल आणि वास्तू काय वास्तुपुरुष, असं काय काय सामान लागणार होतं. कसं काय असतं ते सगळं एक्सप्लेन करून दिलं. कारभाऱ्यांना माहीत नव्हतं ना. शेडगेवाडीला जायला मला घरातलं काम होतं. मी आपली देवपूजा पटापट केली. ताजी ताजी जास्वंदाची गुलाबी कलरची फुलं भेटलेली होती. मस्त सगळ्या देवबाप्पांना अर्पण केली. लय भारी वाटतं गावाला देवपूजा करायला. एकदम शॉर्टकटमध्ये पूजा दहा पंधरा वीस मिनिटात होऊन जाते. त्यात तुळशीला पाणी घालायचं म्हणजे माझा आवडता प्रकार आहे. पण बघा ना, दहा वाजताचं ऊन बघू शकता तुम्ही, दहा वाजता किती ऊन पडलेलं. देवपूजा करून झालेली होती. म्हटलं जरा सासूबाईला मदत करावी. पावटा काय ताजा ताजा हिरवागार पावटा दिसत होता आणि हिरवीगार आमच्या ऊसातली शेव गवारीची शेंग होती. पण तिथं मला ना बरोबर कालवण टाकायला गेली आणि मला ना जाळ्या दिसल्या. कोष्ट्यांचं घर हो, आमच्या घरात कोष्ट्यांचं घर. त्यांना बाजूला काढलं आणि जेवणाला लागलो. रात्रीची कालवण गरम करून ठेवली. ठाण्याला असली ना लय चोचले असतात, का कांदा टमाटर पाहिजे, सगळे ह्याची पेस्ट पाहिजे, त्याची पेस्ट पाहिजे. पण गावाला अहो गावाच्या पाण्याची चवच वेगळी. फक्त तेलामध्ये पावटाट भाजला, चटणी मीठ टाकून मस्तपैकी असा भाजून घेतला आणि यांनी कुठं टाकली. काय कालवण एक नंबर कालवण होतं. अहो त्यात आमच्याकडे आहे ना शेंगदाण्याचं कूट तर सगळ्या महाराष्ट्रात वापरतात बहुतेक ठिकाणी, पण आमच्या इकडं ना जास्त करून कारळाचं कूट पण वापरतात. ते नाही का सूर्यफूल असतं, सूर्यफुलाचं आहे ना मस्तपैकी असं मिक्सरला बारीक करून कूट करायचं, त्याला आम्ही कारळाचं कूट वापरतो. त्यात झाली अशी मजा, मला बरणीच घावत नव्हती. गंमत अशी काकेत कळसान गावाला वळसा, पुढं सगळ्या बरण्या पडल्यात आणि ती बरणीच घावत नव्हती मला. त्यात झाली अशी गंमत, आई म्हणाले की दोन माणसं वाढणार आहेत. म्हणलं आता पावट्याचं कालवण तर कमी पडेल, पावटं पण कमी पडतील. मग त्यात टाकला बटाटा शिजून, आव म्हणजे चिरून, काहीतरी गडबडलं, चिरून टाकला. आता शिजत बसले कालवण, लय दमलेलो बघा धावपळ करून. म्हणून म्हणलं तांब्या घेतला आणि पाणी पित बसलो तर मागणं आला आवाज.
काय करतेस?
काय आणले द्या,
खायला कारला खाणार आहेस?
काय आणले? काम झालं की आमच्या घराच्या मागच्या बाजूला बसायला आवडतं. लय थंडगार हवा सुटते आणि मेन हायवे पण दिसतो. आणि अजून एक गुड न्यूज बरं का तुमच्यासाठी मंडळी, ती उभा राहिलेली म्हस आहे ना, अहो तिला आठवा महिना चाललाय. मालेला म्हणलं माले आपण ढवळे जेवण घालूया का? माले बोली जा वाडीतल्या चार पाच बायकांना बोलू आपण तिची वट्टीवर या. असली मस्करी करत होतं ना आम्ही. आणि मी तुम्हाला बोललो ना कारळाचं कूट बघा, हे ते कारळ, ह्याला चांगलं भाजायचं खरपूस आणि शेंगदाण्याला, आणि त्याचं कूट करायचं. सगळे अख्खी वाडी कारळाचं कूट वापरते बघा.
त्या जाऊबाईचं मिक्सरचं भांडं तुटले म्हणून माझ्याकडे आले, तर आमचं त्याच्यावरच तुटले, आमचं टोपान तुटले म्हणून आम्ही ज- डब्याचं टोपान वापरते. काय पण म्हणणार आहो, गप्पा गोष्टी करत काम करायला लय मज्जा येतो, त्यात मस्करी करा. मालिया गेलेली उसाला पाणी पाजायला, तिकडून आणली गवारची शेंग आणि तांदळीची भाजी खोडून. आता संध्याकाळचा हाच मेनू असणार. काय आणलं माले?
ते गवार हे आणि हे भाजी तेवढी हे करून ठेव काढा बाजूला.
इकडे बघू.
हा. मी बी राहतात ना.
मी लावलेलं झाड त्याला.
काम म्हणलं झालंयच आहे आता, तोपर्यंत बसावं, तोपर्यंत पाहुणे बाई आले. अहो म्हणजे आमच्या माल्याईच्या मुलीची मुलगी, म्हणजे माल्याईची नात आली हो, म्हणजे माझ्यानुसार चुलत नंदुबाईची मुलगी. आईला काय ते गडबड घोटाळा तुम्हाला कळाला ना, ते काहीतरी नात्यांमध्ये लय गुंता झालेला असतो. ते आल्या, मग त्यांच्याबरोबर त्यांचं ग- कारभारी पण आलेलं होतं. मग आता गरमीचं काय चहा पाणी करताय, मस्तपैकी मटक्यातलं थंडगार पाणी आणि लिंबू घरात होतं, मस्तपैकी असा लिंबू सरबत बनवला. आणि तिच्या तिथनं येताना तिनं पपई, पेरू आणि अ, क- कणसं आणलेली हो. आ- असलंच गावाला न्यायला, गावाला आपण शहरात जाताना फळं बिळं आणि बिस्किटचं पुढं नेतो, पण गावाला असलीच मज्जा.
घाल ग. टोपी का नाही हवी
राहतोस का? टोपी टोपी.
मला फोन कर टाकी तो.
दीड तास पाहुणे मंडळी बसली, चहा पाणी आहो लिंबू सरबत पिला आणि सगळ्यांना टाटा बाय बाय केलं आणि परत लागलो घरातल्या कामाला. जरा इकडे तिकडे केलं काम करून बसलो तर कारभाऱ्यांनी आईस्क्रीम आणि वारणा लस्सी. म्हणलं आपल्याला आईस्क्रीम शाईस्क्रीम नकोय. आणि हे तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे वास्तुपुरुष आहे. एक अ, पंचधातूचे दोन टाक आणलेले होते आणि एक कौल व ते नाही का पूजा झाल्यानंतर पाण्यासोबत सोबत वाहतात तसलं काहीतरी कौल बिऊल आणि चांदीचं बेल असलं आणलेलं बघा कारभारीने, हे पूजेच्या दिवशी लागणार होतं. आणि हे वारणा लस्सी, अहो कुणी कुणी ह्याला जो ज्योतिबाला कोल्हापूरला गेलो ना तिथली वारणा लस्सी, तिथले ॲडव्हर्टाईज असते ना, ताई माई अक्का या आमच्या वारणा लस्सीवर मारा सिक्का. अहो उन्हाळ्यामध्ये प्या थंड थंडगार वारणा लस्सी. कुणी कुणी पि ऐकलंय आणि पिलंय, मी तर दाव जाम पिलंय. त्यात माझं आवडतं आणि ठरलेलं ठिकाण घरची मागची बाजू. घेतली एक पिशवी, त्यात घातलं होल आणि प्यायला लागलो आणि मागच्या दरवाजावर जाऊन बसलो. तोपर्यंत आलं कारभारी. अहो हुवी शांतपणे करून बसून तर पण देत नाही पाच मिनिटं. सगळ्यांची लुडबुड निडबुड लुडबुड. नीलम कुठे गेली, ली- नीलम कुठे गेली, काय लंडन अमेरिका पाकिस्तान पाकिस्तानला चालले मी.
तू येतोय का इकडं? तू येतोय?
छी बाबा, माझ्यावर जेवायला कोणच नाही थांबलं, सगळे जण जेवण मोकळे झाले आणि दुपारचं झोपायला पण गेले. असं असतं कुठं राव. आणि भांड्याचा पसारा हो म्हणून पडलेला, जाऊ दे म्हणलं. आपलं फेवरेट पावट्याचं कालवण आणि दह्यात साखर टाकली, आहा गावचं गाडगाड दही आणि कुस्करून खाऊ म्हणलं तर मला किचनमध्ये एकटीला जेवणच जात नव्हतं, म्हणून बाहेर सगळ्यांबरोबर सोप्यात जेवायला गेली आणि मस्तपैकी कुस्कारून कुस्कारून एक रमटा मारणारच होतो. तेवढ्यात माझी ग- सासूबाई टिकली पावडर करत होती. त्यांना म्हणलं कुठं कुठं चाललंय सगळेजण, तर कारभारी म्हणालो लय मुळ गडबड होणार आहे पुढच्या महिन्यात, ह्याच महिन्यात आपल्याला कॅटरसची, अहो ते नाही का जेवणवाल्याची ऑर्डर देऊया, काय काय मेनू ठेवायचा. तर मी म्हणलं काय पण ठेवा, पण मला केसाचा शिरा ठेवला पाहिजे. मग आता पा भाजी काय काय शेक बीक काय काय ठरवले, तर का सासूबाईची फुल तयारी झालेली, मी आपलं जेवणात मग्न होतं, त्यांची काहीतरी गुडबुड गुडबुड चालूच होती.
तर मग मंडळी, ह्यांना कुठं जायचं ते जाऊ दे, मी आता शांतपणे जेवतो आणि आजचा आपला विषय मस्तपैकी संपला.